नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्या निराधार गरजू महिलेस हॉटेल सुरू करून देण्यासाठी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मदत. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्णहक्क संरक्षण समिती, वीर भगतसिंग मित्रमंडळ आणि मुस्लिम विकास परिषदेच्या वतीने मदत. परभणी शहरातील एका गरजू निराधार विधवा महिला जयाताई निकाळजे यांनी उदरनिर्वाह करण्यासाठी चहा नाश्त्याच्या हॉटेलसाठी दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष समाजहित अभियान प्रतिष्ठान तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा सचिव प्रमोद अंभोरे यांच्याकडे मदत मागितली होती. तेव्हा प्रमोद अंभोरे व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांनी सदरील महिलेच्या मदतीसाठी आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून विविध सामाजिक संघटना पुढे येत दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळ, रुग्णहक्क संरक्षण समिती, श्रीराम प्रोव्हिजन्स व मुस्लिम विकास परिषदेच्या वतीने दिनांक एकवीस मे रोजी श्रीराम प्रोव्हिजन्स गंगाखेड येथे गंगाखेड रोड येथे सदरील महिलेला हॉटेलसाठी लागणारे साहित्य रूपी किराणा व तरकारी सामान खरेदी करून श्रीमती जयाताई निकाळजे यांना स स्वाधीन केले आहे. तसेच दिनांक बावीस मे रोजी सायंकाळी चार वाजता या हॉटेलचे उद्घाटन तरोडा फाटा गंगाखेड रोड येथे होणार आहे. यावेळी दयावान सरकार महाराष्ट्र राज्याच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम, मराठवाडा अध्यक्ष संजयभाई गायकवाड, परभणी जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंग टाक, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचांगे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे आदींचे आर्थिक योगदान व मोलाचे मार्गदर्शन लाभले. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख, महाराष्ट्र संपर्क प्रमुख तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, परभणी नांदेड संपर्क प्रमुख शिवशंकर सोनुले, सदस्य शेख इसाक यांचे तर समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, उपाध्यक्ष आकाश सागरे यांचे तर शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष हरदीप सिंग बावरी, तर रुग्णहक्क संरक्षण समिती व मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला अध्यक्षा सुरेखाताई खिल्लारे, सामाजिक कार्यकर्ते अनिताताई सरोदे, जिल्हा परिषद समाज कल्याण निरीक्षक एच ए सय्यद साहेब, श्रीराम प्रोव्हिजन्सच्या वतीने विशाल साखरे, आकाश साखरे, रुग्णसेवक रवी साबळे आदींच्या वतीने मदत करण्यात आली आहे. ही मदत केल्याबद्दल श्रीमती जयाताई निकाळजे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.
नाव सांगा.
जय भीम. मी जयश्री गौतम निकाळजे, रमाबाई नगरमध्ये राहते आणि माझे मिस्टर वारले, दीड वर्ष झालेले आहे आणि माझ्या मदतीसाठी मी प्रमोद आंबेरे सरांकडे मदत मागितली होती गेल्या बारा तारखेच्या कार्यक्रमामध्ये आणि मला हॉटेल सुरू करायचं आहे. त्यांनी सर्वांनी, पत्रकार मित्र मित्रांनी आणि दयावान सरकारने माझी मदत केलेली.
आहे. त्यांचे सर्वांचे मी आभार.
दिवसापासून आपल्या सामाजिक अभियान प्रतिष्ठान, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, वीर भगतसिंग मित्र मंडळ तसेच दयावान सरकार महाराष्ट्र राज्य या रुग्ण हक्क संरक्षण समिती या सामाजिक संस्थेकडे आपल्या इथं उपस्थित असलेल्या जयाताई निकाळजे यांनी आपल्याकडे एक मदतीची हात मागितली होती. आपण त्याच्या मदतीला साथ देत हात देत आपण या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या बारा तारखेला बारा तारखेच्या एका कार्यक्रमामध्ये आपण घोषणा केली होती. त्या कार्यक्रमाला अंतर्गतून सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं या महिलेला उदरनिर्वाह करण्यासाठी एक छोटीशी चहा नाश्त्याच्या हॉटेलसाठी जे सामान लागतं, साहित्य लागतं, ते साहित्य आम्ही सर्वांना वर्गणी जमा करून व तसेच ह्या सामान वर्गणीमध्ये आपले श्रीराम प्रोव्हिजन्सचे प्रोप्रायटर आकाश साखरे तसेच त्यांचे मोठे बंधू विशाल साखरे यांचंही सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आणि इथं उपस्थित असलेल्या दयावान सरकारच्या महिला जिल्हा अध्यक्षा आणि आदरणीय उषाताई पंचांगे तसेच रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर सर आणि त्याचप्रमाणे श्रीराम प्रोव्हिजनचे प्रोप्रायटर आमचे विशाल भाऊ साखरे आणि रुग्णसेवक रवी साबळे, त्याचप्रमाणे रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज सर, तसेच माझे स्नेही मित्र, माझ्या खांद्याला खांदा लावून सोबत कार्य करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे, गोरगरिबांना सदैव मदत करणारे आमचे शहीद वीर भगतसिंग मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय हरदीप सिंग बावरे व आमच्या दिलीप बनकर सर यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून कार्यरत असलेले आमचे अग्रवाल सर आणि सोबत असलेले आमचे सहकारी मित्र अझर सर, हे सर्वजणांनी मिळून हे उपक्रम राबविला आहे. आणि या कार्यक्रमासाठी, हे उपक्रम राबविण्यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय देशमुख साहेब यांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तसेच दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपभाई निकुम, तसेच मराठवाडा अध्यक्ष संजयभाई गायकवाड, जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंग भाई टाक यांचाही सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. आणि इथं झालेल्या रुग्ण हक्क संरक्षणाच्या महिला जिल्हा अध्यक्षा आदरणीय सुरेखाताई खिलारे यांचाही इथं खूप मोलाचा वाटा आहे. आणि मी सर्व या सामाजिक संघटनेना सदरील ताईला आपण जी मदत केली त्यांच्या वतीनं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि उद्या किंवा परवा दिवशी ताईच्या हॉटेलचं ओपनिंग आहे, त्या ओपनिंगला सर्व आज जास्त उभा उपस्थित नाही झाले, उद्या सर्व पदाधिकारी उपस्थित राहून त्यांना आपण हॉटेलचं ओपनिंग करणार आहोत. तरी त्या सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.